एका फ्रीजने संपूर्ण कुटुंबाला तडफडत संपवलं. एक धक्कादायक घटना जी जळगावमधील एका छोट्याशा गावात घडली. संपूर्ण राज्यात रेड अलर्ट. आता ज्या लोकांच्या घरात फ्रीज आहे त्यांनी जर ही चूक केली तर कुटुंबाच्या जीवाला धोका. जर तुमच्या घरात फ्रीज असेल तर ही माहिती कान देऊन लक्षपूर्वक ऐका, कारण की एक चूक तुमच्या फ्रीजच्या बाबतीत तुम्ही केली तर संपूर्ण कुटुंब संपू शकतं. जळगाव जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात फ्रीजच्या बाबतीतली एक अतिशय धक्कादायक घटना घडली. एक दिवस जो सगळा शांत होता, त्या गावात सगळी शांतता होती, सगळं साधेपणाने चाललं होतं. पण त्या साधेपणाच्या मागे एका कुटुंबाच्या आयुष्यात एक हळूहळू असं वळण येत होतं जे त्यांना जाणवत नव्हतं. एका या गावामध्ये मनोज आणि संगीता आणि त्यांची दोन मुलं अर्जुन आणि मीरा राहत होती. सर्व गावात प्रेमळ म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या घराचा दरवाजा नेहमी खुला असायचा. मुलांच्या हसण्याने, संगीताच्या आवाजाने आणि मनोजच्या गप्पांनी ते गाव, ते घर अतिशय आनंदाचं ठिकाण वाटत असायचं. आज सकाळी सर्व काही शांत होतं. त्या दिवशी फ्रीजच्या बद्दलची ही गोष्ट घडणार होती. त्या दिवशी सगळं सुरळीत सुरू होतं. पण संगीताच्या मनात घरातील फ्रीजबद्दल एक असा विचार येत होता, कारण गेल्या आठवड्यापासून फ्रीजचा थोडासा विचित्र आवाज येत होता असं तिला जाणवत होतं. मनोजला तिने सांगितलं, पण गावातल्या कामाच्या व्यापामुळे तो वेळ काढू शकला नव्हता. तो म्हणाला, उद्या पाहतो, पण उद्या कधी येतो हे कुणालाच कळत नाही. संगीता सकाळपासून घर साफ करत होती, मुलं अंगणात खेळत होती, अर्जुन लाकडाच्या छोट्या खेळण्यांचा एक किल्ला बांधत होता, तर मीरा तिच्या पायाजवळ बसून मातीशी खेळत होती. संगीता त्यांच्याकडे पाहून समाधानाने हसत होती. आई म्हणून तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद म्हणजे त्याच्या दोघांच्या छोट्या छोट्या गोष्टी, त्यांच्या पावलांचा आवाज, त्यांच्या हसण्याचे सूर आणि त्यांचं निरागस प्रश्नामध्ये तिचा दिवस संपायचा. तेवढ्यात मनोज घरी आला. त्याने सांगितलं, तू फ्रीजबद्दल अजून काळजी करतेस? पण संगीता म्हणाली, फक्त आवाज येतोय म्हणून वाटतंय, कदाचित काही ढिलं झालं असेल, पण मुलं जवळ येत असतात म्हणून मला थोडीशी भीती वाटते. मनोजनं तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, काळजी करू नकोस, काही होणार नाही, मी आज दुपारीच पाहतो. पण त्या दिवसाची दुपार कधीच आली नाही, कारण जीवन काय दाखवेल हे कधी सांगून येत नाही. दिवस जसा जसा सरकत गेला तसं तसं घरातल्या घडामोडी नेहमीप्रमाणे चालत होत्या. मुलं खेळत होती, संगीता स्वयंपाक करत होती, मनोज शेतातून परत येण्यासाठी तयारी करत होता. आता घरात संध्याकाळची वेळ जवळ आली होती. खोलीत मंद सूर्यप्रकाश पडत होता. संगीता जेवणाची तयारी करत फ्रीजकडे गेली. तिने फ्रीजचं दार उघडलं आणि पुन्हा पुन्हा तोच विचित्र आवाज तिला ऐकू आला. आवाज वाढल्यासारखा वाटत होता, पण तिला घाई होती, त्यामुळे ती पटकन सामान काढत राहिली. पण त्यात सर्वात गोष्ट तिला एक कधी जाणवली नाही की फक्त आवाज फक्त आवाज राहिला नव्हता, तर तो आवाज आता एका येणाऱ्या संकटाची चाहूल होती. मुलं अंगणात धावत खेळत होती. अर्जुननं आईला पाणी मागितलं. संगीता पाणी घेण्यासाठी फ्रीज जवळ आली तेव्हा अचानक फ्रीजच्या मागच्या बाजूला एकदम हल्ल्यासारखं, थरथरल्यासारखं जाणवलं. तिनं हात लावून पाहिलं पण काही वेगळं दिसलं नव्हतं. तिनं मग दार बंद केलं आणि मुलाकडे वळली. पण त्या क्षणी घराच्या शांततेत एक छोटासा नवीन विचित्र आवाज ऐकू आला. जणू काही आतून दाब वाढतोय, पण तो आत इतका आवाज सूक्ष्म होता की तो संगीताला स्पष्ट जाणवला नाही. मुलांना जेवण दिलं जात होतं. संगीता त्यांना भरवत होती. तिच्या मनात काहीतरी अज्ञात बैचेनी मात्र वाढत होती. मनोज घरी पोहोचला तेव्हा तो दमलेला होता, पण मुलांच्या हसण्याने त्याचा थकवा कमी झाला. तो म्हणाला, आज फ्रीज पाहू की उद्या? पण त्याचा आवाज मुलण्याच्या मुलांच्या खेळण्याच्या आवाजात हरवला. त्या क्षणी जीवनानं आपला वेग बदलायला सुरुवात केली. कोणत्याही इशाराशिवाय काही क्षणात दडलेलं संकट त्या दिशेने पडत होतं. घरातील प्रत्येक वस्तू शांत दिसत होती, पण त्या शांततेत मागे एक वाढत जाणारा धोक्याचा दाब होता, जो क्षणाक्षणाला तयार होत होता. संध्याकाळ पूर्णपणे झाली. घरातला प्रकाश मंद झाला. मुलं झोपण्यासाठी तयारी करत होती. संगीता फ्रीजजवळ जाऊन दूध काढायला गेली तेव्हा मात्र आवाज अचानक मोठा झाला. तिने दाराला हात लावला आणि तिच्या हृदयात एकदम धक्का बसला. ती ओरडत म्हणाली, मनोज, फ्रीजकडे बघ. पण तिनं वाकून दार धरलं. तेवढ्यात फ्रीजच्या आतून वाढत जाणारा दाब जणू एक एक टोक गाठत होता. तिच्या श्वासात एक विचित्र धक्का बसला. मनोज धावत आला, पण पुढचा क्षण असा होता की जो कुणाच्याही हातात नसतो. जणू संपूर्ण घर एकदम थरारलं. त्या थरथरीसोबत येणारी प्रकाशाची एक अचानक चमक त्या कुटुंबाचा मार्ग कायमचा बदलून टाकणार होती. त्या घराच्या चार भिंती अनभिज्ञपणे एका घटनेच्या उंबरठ्यावर उभ्या होत्या, ज्याचा परिणाम त्यांच्याकडून कधी पुसला जाणार नव्हता. कारण पुढचा क्षण त्यांच्या घरातून प्रकाश नाही तर अंधार घेऊन येणार होता. त्या अंधारात त्यांचं आयुष्य बदलून जाणार होतं. जळगावच्या त्या शांत साध्या वस्तीत रात्रीचा अंधार हळूहळू दाटत होता, पण मनोजच्या घरात मात्र अस्वस्थतेचा धूर आधीपासूनच भरला होता. कारण घरातील फ्रीजच्या मागचे काही विचित्र आवाज करत होते, कधी कडाडल्यासारखं तर कधी मोटर जळाल्यासारखं. पण गावातल्या लोकांना वाटायचं की फ्रीज थोडा जुना झाला असेल, त्यामुळे आवाज येत असेल. मनोजलाही आता फारसं गंभीर वाटत नव्हतं, कारण कामावून घरी आल्यानंतर त्याच्या अंगावर नेहमीसारखी दिवसाची दमछाक असायची. त्याच्या घरातली दोन लहान मुलं, चार वर्षाचा अर्जुन, दोन वर्षाची मुरा, रडत रडत ओरडत पडत येऊन त्याच्या मांडीवर बसायची. त्यामुळे कोणालाच वेळ नव्हता त्या फ्रीजकडे नीट लक्ष देण्याचा. त्या संध्याकाळी सगळी कामं व्यवस्थित झाली. मुलांनी जेवण केलं. पत्नी संगीता स्वयंपाक आवरत होती. घरात हलकासा हास्याचा आवाज होता, पण या हास्याभोवती एक धोक्याची सावली होती, नकळत सरकत होती. कारण फ्रीज मागे टोचणारा गरम वास येऊ लागला होता. मनोजला क्षणभर जाणवलं काही बरोबर नाही, पण त्यांनी मुलांनी वडिलांच्या गळ्यात हात घालून गोंडस हट्ट केला. त्याने मनातलं क्षणभर संशयाचं ढंग बाजूला सारलं. पण मध्यरात्री जेव्हा गावात शांतता गडद झाली तेव्हा फ्रीजचा कडाडण्याचा आवाज अतिशय जोरात वाढला. जणू आत काहीतरी ताबा सुटून धडधड कोसळत होतं. संगीता घाबरून जागी झाली. तिने मनोजला हलवलं. मुलं घाबरून रडायला लागली. त्यांनी काही काळाच्या आत फ्रीजने जोरदार स्फोट केला. घरभर अग्नीसारखी उष्ण लाट पसरली. धूर इतका दाट होता की श्वास घेणं शक्य नव्हतं. मनोज मुलांना उचलू लागला, पण धुरानं त्याचे डोळे जळत होते. ते तडफडत होते.
संगीता किंचाळत मुलांकडे धाव घेत होती, पण उष्णतेने तिचे पाय जळत होते. घरातील सामान पळापळीत कोसळत होतं. छतावरची धूर धूळ काही दिसेनासं झालं होतं. मनोज अर्जुनला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होता, पण दाराजवळ एक मोठं लाकडी कपाट स्फोटाच्या धक्क्यातून कोसळलं आणि त्या छोट्याच्या घराबाहेर जाण्याचा मार्ग अडला. धूर श्वासात जाऊन मुलं बेशुद्ध पडली. संगीता मुलांना घेण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे हात जळत होती. ती घसरणार की उभी राहणार तिला समजत नव्हतं. मनोजचेही पाय शून्य झाले, पण तरी तो मुलांकडे हात लांबवत राहिला. त्याच्या डोळ्यातून भय आणि हृदय तुटत होतं. धूर आणि उष्णतेने सगळ्यांची शक्ती संपत चालली. आवाज बाहेर कुणाला ऐकू जात नव्हता, कारण की ते घर गावाच्या अशा कोपऱ्याला होतं की जिथून आवाज जाणं मुश्किल होतं. स्फोटाचा धक्का होण्याच्या आतच अडकून राहिला. काही मिनिटाच्या आत तडफडीत संपूर्ण कुटुंब हळूहळू शांत होत गेलं. मुलांच्या छोट्या छातीचं धडधडणं थांबत गेलं. संगीताचं थरथरणं थांबून कोसळली. शेवटी मनोजही उष्णतेत कोमेजून गेला. गावात मात्र अजूनही अर्धी रात्र होती. शांतता होती. कुणालाही कल्पना नव्हती की काही एका क्षणात संपूर्ण कुटुंब जगातून पुसलं गेलं. पहाटेच्या सुमारास गावातल्या कोंबड्याने आरवायला सुरुवात केली, पण मनोजच्या घरासमोर मात्र अजब शांतता पसरली होती, ज्यात एक वेदना दडलेली होती जी अजून कोणाच्याही लक्षात आली नव्हती. समोरच्या शेजारी माया रोजप्रमाणे अंगण झाडत होती. तिला हलकासा जळकावा जाणवला, पण तिला वाटलं कुणी कचरा जाळला असेल. पण मनोजच्या घरात कुठलीच हालचाल नव्हती. मुलांच्या खेळण्याचा आवाज नव्हता. अर्जुनचा छोटा बॉलही तसेच पडलेला. यामुळे मनात एक सावली उमटली. तिने हळूच घराजवळ जाऊन आवाज दिला, संगीता वहिनी, अशी हाक मारली. कुठलाच प्रतिसाद आला नाही. आणखीन शांतता. आणि क्षणात तिच्या नाकात जळक्या धुराचा तीक्ष्ण वास घुसला. धडधडत्या हृदयाने तिने आत डोकलं. समोर जे दृश्य पाहिलं ते दृश्य पाहून तिचा आत्मा हादरला. घरभर धूर, काळभर भीती, कोसळलेलं कपाट, जमिनीवर पडलेल्या चार न हलणाऱ्या सावल्या. तिचं ओरडणं एवढं भयानक होतं की संपूर्ण गल्ली धावत आली. लोकांना काही समजलं नव्हतं. अचानक सगळे भीती आणि अविश्वास हरून गेले. कुणीतरी तोंडानं तोंड झाकलं, कुणीतरी डोळे झाकले, कोणाचं शरीर थरथर कापत होतं, कारण की ते दृश्य सहन करणं माणसाच्या ताकदीच्या ताकदीच्या खूप पलीकडे होतं. गावातल्या पुरुषांनी आत जाऊन चारही जणांना बाहेर काढलं, पण ते हलकेही झाले नव्हते. त्या क्षणी गावात रडण्याचा आवाज उठला. त्या क्षणी मीराचं शरीर एखाद्या बाहुलीसारखं वाटत होतं. गावभर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. संपूर्ण जळगाव हादरून गेलं. देवाकडे सगळेजण हाच प्रश्न विचारत होते की अशी शिक्षा का दिली, इतकं गरीब कुटुंबाला का निर्दयी अशी हे झालं. अखेर त्यांची अंत्यसंस्कार झाले. एक तंत्रज्ञाला गावात बोलवण्यात आलं. हा नशिबाचा खेळ नव्हता, तर तो फ्रीजमध्ये झालेला बिघाड होता. त्याने पाहिलं, फ्रीजमध्ये झालेली जुनी वायरिंग, कमी दर्जाचा स्विच आणि अनियमित व्होल्टेज आणि घरातील सुरक्षेची कमतरता हे देऊन एकत्र येऊन स्फोट घडून आणला, असं त्याने सांगितलं. या घटनेनंतर एक गावात सभा बोलवण्यात आली. त्या सभेमध्ये एक शिकवण देण्यात आली की छोट्याशा दुर्लक्षतेमुळे एक हसतं खेळतं कुटुंब या जगाच्या इतिहासातून पुसून गेलं आहे. आपल्या घरातली उपकरणं, आपल्या घरातली सुरक्षा, वायरिंग हे सगळं बघणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या फक्त गोष्टी नाही आहेत, तर त्या आपल्या जीवाच्या रक्षण करणाऱ्या भिंती आहेत. त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. दुर्लक्ष न करता वेळीच सगळ्या गोष्टी दुरुस्त करायला पाहिजे. अशा प्रकारची शिकवण या प्रकरणातून देण्यात आली. तर या घटनेविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.